नमस्कार. <clears throat> दादासाहेब फाळके भारतीय सिनेमाचे जनक. धुंडिराज गोविंद फाळके, ज्यांना आपण दादासाहेब फाळके म्हणून ओळखतो, त्यांचे 16 फेब्रुवारी 1944 रोजी निधन झाले. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्या महान व्यक्तीला श्रद्धांजली अर्पण करतो, ज्यांनी भारतीय सिनेसृष्टीची पायाभरणी केली. 30 एप्रिल 1870 रोजी महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर येथे जन्मलेल्या दादासाहेब फाळकेंना चित्रपट माध्यमांची जादू जाणवली आणि त्यांनी भारतीय संस्कृती व पौराणिक कथावर आधारित चित्रपट बनवण्याचे स्वप्न पाहिले. 1913मध्ये त्यांनी भारतातल्या पहिली संपूर्ण लांबीचा मूक चित्रपट राजा हरिश्चंद्र प्रदर्शित केला. हा ऐतिहासिक टप्पा भारतीय चित्रपटसृष्टीच्या प्रवासातील सुरुवातीचा ठरला. आर्थिक अडचणी, तांत्रिक मर्यादा, संसाधनाची कमतरता असूनही त्यांनी अपार मेहनतीने हा चित्रपट पूर्ण केला आणि भारतीय चित्रपटसृष्टीला जन्म दिला. फाळकेंचा चित्रपट निर्मितीतील उत्साह, नाविन्यप्रियता यामुळे त्यांनी 90हून अधिक चित्रपट, अनेक लघुपट तयार केले. त्यांच्या चित्रपटांना रामायण आणि महाभारत यासारख्या भारतीय महाकाव्यांची प्रेरणा होती, ज्यांनी प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवले आणि भविष्यातील चित्रपट निर्मात्यांना मार्ग मोकळा केला. ते केवळ दिग्दर्शक नव्हते, तर लेखक, निर्माता आणि छायाचित्रकारही होते. त्यांच्या चित्रपटामध्ये त्यांनी वापरलेली दृश्ये, प्रभावतंत्रे त्या काळाच्या दृष्टीने अत्याधुनिक होती. त्यांच्या कलाकृतीमधून भारतीय संस्कृती आणि परंपरा जिवंत झाल्या. भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया रचला गेला. दादासाहेब फाळकेंच्या योगदानामुळे त्यांना भारतीय सिनेमांचे जनक म्हटले जाते. त्यांच्या अथक परिश्रमामुळे भारतीय चित्रपटसृष्टी घडली. त्यांच्या सन्मानार्थ भारत सरकारने 1969मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार केला, जो भारतीय सिनेमासृष्टीतील सर्वोच्च सन्मान मानला जातो. त्यांच्या निधनानंतरही त्यांचा वारसा आजही टिकून आहे. बॉलिवूड, टॉलिवूड आणि इतर प्रादेशिक चित्रपटांचा पाया त्यांनी घातला. त्यांच्या दृष्टिकोनामुळे भारतीय सिनेमा एका प्रभावी माध्यमातून रूपांतरित झाला. तो आजही समाजावर खोल प्रभाव टाकतो. दादासाहेब फाळके केवळ चित्रपट निर्माते नव्हते, तर स्वप्न पाहणारे आणि ती स्वप्ने साकार करणारे होते. त्यांच्या अपार मेहनतीमुळे, दृढ निश्चयामुळे भारतीय चित्रपटसृष्टीचा जन्म झाला. आज त्यांची आठवण काढताना आपण त्यांच्या महान कार्याला नमन करतो आणि त्यांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प करतो. भारतीय चित्रपटसृष्टीची त्यांची सदैव ऋणी राहील आणि त्यांच्या प्रेरणेने नव्या कलाकृतींची निर्मिती होत राहील. धन्यवाद.